नमस्कार मित्रांनो, आज 2 जून. आज राज्यातील वातावरणात बदल होणार आहे. काही जिल्ह्यांना वादळी पावसाचा अलर्ट आहे. देशातील तापमानाचा पारा 50 पार गेल्यानंतर देशात उन्हाचा चटका हळूहळू कमी होताना बघायला मिळत आहे. मागील 24 तासात हरियाणातील रोहतक येथे देशातील उच्चांकी तापमान 48.7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. विदर्भात देखील उन्हाचा चटका अधिक तापदायक ठरत असून उर्वरित राज्यात उन्हाच्या झळा आहे ते कायम आहे, परंतु आजपासून वातावरणात बदल बघायला मिळणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण तर काही भागांमध्ये दुपारनंतर जोरदार पावसाचा अलर्ट आहे. यामुळे मित्रांनो, उन्हाचा चटका देखील हळूहळू आपल्याला कमी होताना आजपासून राज्यात बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, कोकण विभागामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. दुपारपर्यंत ढगाळ वातावरण बघायला मिळेल. नाशिकचा पश्चिम पट्टा, पुणे विभागाचा पश्चिम भाग, सांगली, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम परिसर या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात सकाळपासूनच ढगाळ वातावरण बघायला मिळण्याची शक्यता आहे. जे काही जोरदार वारे मागील काही दिवसापासून बघायला मिळत होते, या वाऱ्याचा वेग आजपासून बहुतांश भागामध्ये कमी होण्याची शक्यता आहे. आज मुख्यत्वे करून दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. या 8 जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. मराठवाड्यात दुपारी आणि दुपारनंतर बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होईल. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची स्थिती निर्माण होईल. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये बीड आणि बीडच्या आसपासच्या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. केज, कलम, इकडं बर्दापूर, लातूर, औसा, शिरूर अनंतपाल, निलंगा, धाराशिव, इकडं तुळजापूर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त पुणे विभागात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यांचा जो काही कोकणालगतचा परिसर आहे म्हणजे पश्चिम पट्टा, या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात आज लातूर, नांदेड, धाराशिव तसेच बीडच्या काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये जोरदार वाऱ्यासह वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे भागातील सोलापूर जिल्ह्यामध्ये रात्रीपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये तुरळक भागामध्ये आज पाऊस बघायला मिळू शकतो. एकंदरीत मित्रांनो, संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत दक्षिण परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. पुणे विभागामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. कमी ठिकाणी पावसाची शक्यता. दक्षिण कोकणामध्ये देखील ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. मराठवाड्यात नांदेड, लातूर, धाराशिव तसेच बीड जिल्हा या परिसरामध्ये पावसाचा अलर्ट आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. नगर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो दुपारनंतर काही परिसरामध्ये वातावरणात बदल बघायला मिळू शकतो. दुपारनंतर दक्षिण परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो किंवा तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत तुरळक भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली दुपारनंतर फक्त काही ठिकाणी वातावरणात बदल बघायला मिळेल. या परिसरामध्ये पावसाचा जोर कमी राहील, तरी पण चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या तुरळक परिसरामध्ये पावसाचा अलर्ट आहे. कापसी, कंकेर वगैरे या परिसरामध्ये दक्षिण परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. आज मित्रांनो रात्री मध्यरात्री देखील पावसाचा अलर्ट असणार आहे. त्यामध्ये दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी रात्री मध्यरात्री देखील पाऊस होण्याची शक्यता आहे. याविषयीची डिटेल अपडेट आपण आज संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. या व्यतिरिक्त मित्रांनो नागपूर विभागामध्ये दक्षिण परिसरामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या तुरळक परिसरामध्ये रात्री मध्यरात्री देखील पाऊस बघायला मिळू शकतो. अमरावती विभागातील काही परिसरामध्ये जसं की वाशिम, यवतमाळ, मराठवाड्यातील हिंगोली या परिसरामध्ये रात्री देखील काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. याविषयी डिटेल अपडेट आपण संध्याकाळच्या 6च्या व्हिडिओमध्ये, रात्रीच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.